लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
हे कोण होतं? हा तो पंढरीश पांडुरंग परमात्मा होता, जो मायबाई महाराजांच्या एका भक्ताच्या एका भक्ताची लाज राखायसाठी तो एवढ्या दुरून तो पंढरपूरहून आला होता, धावत आला होता. त्याचं नावच कृष्ण गवळी होता. त्याची भाषाही तेव्हा सेवकगणाला समजत नव्हती, असं वर्णन साहित्यिकांनी केलं आहे की त्याची भाषाही समजत नव्हती. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी फार दूरचा आहे म्हणे, इथचा रहिवासी नाही. म्हणजे तो कृष्ण गवळी कोणता? तो वृंदावनमध्ये गायी चारणारा. भागवतामध्ये वर्णन आहे, ज्याच्या नऊ लाख नऊ हजार नऊशे नव्याण्णव गाया ज्याच्या घरी आहे, नंद बाबाचा जो पोर आहे तो वृंदावनेश्वर, तो भगवान पंढरीनाथ आला होता मायबाई महाराजांच्या सहाय्यतेसाठी. हा संतांचा अधिकार असतो, हा भक्तांचा अधिकार असतो, हा वैष्णवांचा अधिकार असतो. हा कृपेचा सार कोणता? तर ही गुरु परंपरेची कृपा आहे. वंदनीय महाराज म्हणतात, ज्ञानराज माझी गुरुमाऊली, त्यांच्या कृपादृष्टीची सावली, परंपरेने फळाशी आली ग्रामगीता रूपाने. ही ग्रामगीता काय तर माझ्या गुरु परंपरेचं फळ आहे. म्हणतात. ही गुरु परंपरा कुठून प्रारंभ झाली तर आदिनाथापासून, आणि त्याच्या मध्यामध्ये कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर महाराज आणि मग परम श्रीमद परमहंस सद्गुरू आडकोजी महाराजांपर्यंत ही जी गुरु परंपरा आली ती गुरु परंपरेचं हे फळ आहे. आणि ही मायबाई कोण आहे? तर मायबाई माता माझी सर्वाभूती पाणापाणी पाजी, मने दास तुकड्या याची भक्ती ना तुझी. माझी भक्ती दुसरी नाहीच आहे म्हणते वंदनीय महाराज. ते सात बंधूंचं जेव्हा वंदनीय एक वरखेडचा प्रसंग आहे, आपले साईबाबा समाधिस्थ झाले तेव्हा वंदे श्रीमद परमहंस आडकोजी बाबा खूप रडले, म्हणे माझा भाऊ गेला, माझा भाऊ गेला. ज्यावेळेस गजानन बाबा समाधिस्थ झाले, श्रीमद परमहंस आडकोजी बाबा तेव्हाही फार रडले की माझा हात गळून गेला म्हणे. तेव्हा वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी विचारलं, बाबा तुम्ही म्हणता की साईबाबा तुमचे भाऊ आहे, तुमचे गजानन बाबा भाऊ आहे, म्हणजे तुम्ही किती भाऊ आहे? त्यावेळेस श्रीमद परमहंस आडकोजी बाबांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि त्यांनी पूर्ण संवाद आपल्या शिष्याला सांगितला. गुरु शिष्य एका स्थळीचे भिन्न नाही पाहता मुळीचे, सुख संवाद चालिती भिन्नत्वाचे रंग रंगुनी आणावया ग्रामगीते. त्यांनी गुरुदेव हाच प्रयोग केला तर काय गुरु का, तर गुरुच हे सर्वश्रेष्ठ आहे. वंदनीय महाराज सांगतात, सतगुरु नाम तुम्हारा दिल से प्यारा, जो जपता है जन्म सुधारा. वंदनीय महाराज म्हणतात की सद्गुरु तुमचं नाव काय आहे? हे खूप गोड नाव आहे, जो या भजन करेल, भजन कर गुरु महाराजा गुरु. हे वंदनीय महाराजांचे फार सुंदर सुंदर असे भजन आहे. आमचे प्रातस्मरणीय पूज्यपाद आद्य ग्रामगीताचार्य रामकृष्ण दादा बेलूरकर सदैव सांगायचे प्रवचनात की वंदनीय महाराजांनी किती प्रयोग केले म्हणे.
तर वंदनीय महाराजांच्या साहित्यामध्ये गुरु या शब्दाचा आठ हजार वेळा प्रयोग झाला. किती वेळा? आठ हजार वेळा प्रयोग झाला. ही कोणाची ताकद आहे? तर ती सद्गुरू आडकोजीनाथांची ताकद आहे. आणि ती सद्गुरू आडकोजीनाथांना कोणाची ताकद आहे? तर ते ब्रह्मवादिनी मायबाई महाराजांची ताकद आहे. एक वेळा आरवीचाच एक प्रसंग आहे. मायबाई महाराज आपलं प्रवचन करून कुठून तरी येत होत्या, तर एक तामसी साधक, तामसी नागा साधू आरवीमध्ये त्या काळी आला, झाडाला उलटा लटकला होता, तो तिथे चिल्लम पित होता. ती साधना नसते. वंदनीय महाराजांनी त्याचा खूप त्यांच्या साहित्यामध्ये फार ठिकाणी त्याचा विरोध केला आहे आणि वंदनीय महाराजांना ते पटे नाही. वंदनीय महाराज शुद्ध ब्रह्मतत्वाचे अधिकारी होते आणि त्याचे उपासक होते. आम्ही तत्वाचे गोसाई वंदनीय महाराज म्हणतात. ही गुरु परंपरा काय, तर ही शुद्ध ज्ञान प्रदान करते. तर तो गोसाई, तो नागासाधू उलटा लटकलेला होता झाडाला. तो मायबाई महाराज आल्या, तिकडून त्याला म्हणाले, हरी हरी तू का बसलाय असा उलटा उलटा का बसलाय? हरी हरी, प्रत्येक सुरुवाती हरी, शेवटी हरी. मग तो वाईट शब्दात मायबाई महाराजांनी त्यांनी शिव्या दिल्या. त्या व्यक्तीने फार वाईट शब्द मायबाई महाराजांना प्रयोग केला. मायबाई महाराज हरी हरी म्हणाला, जशा मागे वळल्या ते झाड पडलं आणि तो नागा त्या झाडाखाली चिरडून मेला. ही भक्ता भक्ताचा अपमान. संत संत हृदय नवनीत समान. एक गोस्वामी तुलसीदासजी महाराज लिहितात की संत हृदय नवनीत समान, नवनीतासारखं माखनसारखं संतांचं हृदय असते. तुमच्या जीवनातलं थोडंही दुःखरूपी अग्नी त्यांना प्राप्त झाली, जसं लोणी तुमच्या हातावर तुम्ही घेतलं तर तुमच्या हाताच्या उष्णतेने ते लोणी पाणी पाणी होते, तसं संतांचं हृदय असते. संतांचं हृदय तुमचं दुःख सहन नाही करू शकत, पण तो भगवंत संतांचा अपमान सहन नाही करू शकत. त्या तामसी भक्ताला प्रवचन असायचं, ब्रह्मावर प्रवचन असायचं. गर्भात असता तेव्हापासून श्रीमद परमहंस आडकोजी बाबांनी आपल्या गुरुचा एकही सत्संग सोडला नाही. ही त्यांची गुरुभक्ती आहे. आणि हीच गुरुभक्ती या नाथपंथात आली. वंदनीय महाराज म्हणतात, नाथपंथ का बाना यारो दुनियाने पहचाना. हे आमची जी परंपरा आहे म्हणते कोणाची आहे? नाथपंथांची आहे, वैष्णव पंथाची आहे. तीन म्हणजे मायबाई महाराजांचा जो गुरु परंपरा आहे त्याला तीन परंपरा प्राप्त झालेल्या आहे. एक नाथ संप्रदाय प्राप्त झाला, एक वारकरी संप्रदाय प्राप्त झाला आणि तिसरा दत्त संप्रदायही प्राप्त झालेला आहे. अशी ती त्रिवेणी संगमाची ही धारणा आहे. आणि हे त्रिवेणी संगम कुठे आलं तर मायबाई महाराजांजवळ आलं. आणि मायबाई महाराजांजवळून ते एकरूप होऊन सद्गुरू आडकोजीनाथांजवळ आलं, तिथून राष्ट्रसंतांजवळ आलं, तिकडून लहानुजी बाबांजवळ आलं, तिकडून सत्यदेव बाबाजवळ आलं. हे आडकोजी बाबांचा अधिकार होता. आडकोजी महाराजांची म्हणजे त्यांना ब्रह्म साक्षात्कार कसा झाला तोही फार सुंदर प्रसंग आहे. जेव्हा लहानपणीपासून जेव्हा आडकोजी बाबा फार लहान होते, कासाबाईचं बोट धरून मायबाईंच्या प्रवचनात पण म्हणजे आडकोजी बाबा जायचे, तेव्हा ते ऐकायचे ब्रह्म ब्रह्म ब्रह्म. तर हे ब्रह्म काय?
तर जे शंकराचार्य लिहितात की जगत मिथ्या ब्रह्मसत्य, ब्रह्मसत्य जगत मिथ्या, हे जे सिद्धांत अद्वैत वेदांताचा सिद्धांत जे प्रतिपादन केलं आद्यगुरु शंकराचार्यांनी, ते जे आद्यगुरु शंकराचार्यांचे सिद्धांत आहे त्या मायबाई महाराज खूप निरंजन पंथावर बोलायच्या. जे निरंजन पंथ तुकडोजी तुकडोजी महाराज म्हणतात, तुकड्या दास कहे साथियो झुलो निरंजन झुला, म्हणजे त्या निरंजनाची आत्मसाक्षात्काराची मूळ चैतन्य स्वरूपाची आपल्याला प्राप्ती करून घ्यायची. हे मायबाई महाराज सतत आपल्या प्रवचनातून सांगायचे. पण मग आडकोजी बाबांना फार एकदम असा संशय व्हायचा, हे ब्रह्म ब्रह्म तू करत राहत काय? तर मग एक दिवसाचा प्रसंग आहे, अठराव्या वर्षीची गोष्ट आहे. म्हणजे आडकोजी बाबा अशीच उल्हाण टालान वय होतं तेव्हा आईबाबांनी ठरवलं की आडकूचं लग्न लावून द्यायचं आपण. त्या लग्नाच्या आदल्या म्हणजे आदल्या दिवशीचा प्रसंग, दुसऱ्या दिवशी लग्न, आदल्या दिवशी मायबाई महाराजांना असे चौकात बसले होते. मायबाई महाराज आल्या प्रवचन करून. मायबाई महाराजांना त्यांनी म्हटलं, ऐ टवळे कुठं चालली? पण म्हणजे चिडवायचे मायबाई महाराजांना. जीवनाचा प्रारंभिक काळ पहा, ज्या गुरुला चिडवलं त्यांनीच ब्रह्म साक्षात्कार घडून दिला. आडकोजी बाबा बोलले, ऐ टवळे कुठं चालली? कुठे नाही चालली रे, मठात चालली आडकू, असं बोललं मायबाई महाराज. आडकोजी बाबांनी पुन्हा सुरू केलं, ऐ टवळे तू नुसती ब्रह्म ब्रह्म करत राहत, हरी हरी करत राहत, तो ब्रह्म कधी कोणी पाहिला का? तो हरी कधी कोणी पाहिला का? असं काही असते का की नुसतं तू आपल्या पोटा पाण्याची सोय लावासाठी मठामध्ये काहीतरी आणण्यासाठी धनदक्षिणा आणण्यासाठी तू नुसतं ब्रह्म ब्रह्म ओरडत असते? नाही रे आडकू म्हणे, ब्रह्म असते, मला दाखवते का म्हणे ब्रह्म? म्हणे ये इकडे. आडकोजी बाबा आले जवळ, आपला वरद असता आडकोजी बाबांचे शिरे ठेवला आणि ब्रह्म साक्षात्काराचा दरवाजे उघडले. वंदनीय महाराज त्या अवस्थेचं वर्णन करतात, जेव्हा गुरुचं आपलं ज्ञान आपल्याला प्राप्त होते ते कसं असते, जेव्हा तुझे दर्शन घडे उघडती विशाल ज्ञानाची कवाडे, मग मी तू पवनपणाचे पोवाडे पोटचे तेथे. ग्रामगीता सांगते, जेव्हा भगवंता तुझं दर्शन होते म्हणते तेव्हा विशाल ज्ञानाची कवाडे, त्या ब्रह्म साक्षात्काराची ब्रह्मज्ञानाची कवाडे आपोआप उघडल्या जातात आणि मी तूपणाचे पोवाडे लयात जाऊन एक शुद्ध ब्रह्म साक्षात्कार हृदयात येतो. मग ती अवस्था कशी तर लहर की बरखेत वंदनीय महाराज म्हणतात, स्वानंद सागर एक रस में स्फूर्ति लहरे खेलती, बरखा फुहारे शब्द की खुद में खुदी ही झेलती, तुकड़ा कहे तुकड़ा कहे समरस हुई परिपूर्ण पाई धन्यता, माया नहीं ना है जगत आनंद घन चैतन्यता. तुम्ही म्हणता माया आहे, मायाही नाही म्हणते जगतही नाही, एक शुद्ध ब्रह्मतत्व होतं, त्याचं नाव आनंद घन चैतन्यता. त्या क्षणी अवलिया अवस्था झाली, आपली घर दुसऱ्या दिवशी लग्न करून दिलं जबरदस्ती. रात्रीच संसारी लोकांसाठी ते प्रवेश होता गृहस्थाश्रमात, पण सद्गुरू आडकोजीनाथांसाठी तो गृहस्थाश्रमातून पळ होता. आपलं घर जाळून दिलं आडकोजी महाराजांनी आणि त्या क्षणी विदेह अवस्थेत झाले. कारण की ज्या व्यक्तीला शुद्ध सत्य ज्ञान प्राप्त झालं असेल तो व्यक्ती या मायाच्या जगतामध्ये जास्त वेळ वास्तव्य करत नाही. आणि त्यांच्या हृदयात कमलमध्ये एक अपने हृदय आकाश में षोडश कमलदल स्थान है. वंदनीय महाराज फार सुंदर लिहितात, अपने हृदय आकाश में षोडश कमलदल स्थान है, वहां भक्त जन रमते सदा करते प्रभु का ध्यान है. अशा आपल्या षोडश कमलदल स्थानामध्ये विदल पंढरपुरीमध्ये सद्गुरू निवास करतात. त्यांच्या हृदयामध्ये सदा मायबाई महाराजांनी आणि ब्रह्मानी ब्रह्म त्या पंढरीनाथांनी जागा शिरून घेतली. आपल्या गुरु आणि गोविंदाचं ध्यान करत सद्गुरुनाथ सदासाठी अलमस्त अवस्थेत फिरायला लागले. आणि कोण त्यांचा अधिकार काय, तर अल्पवया माझी हो साठी पंढरीचा राणा पायी ध्वज पद्मांकुश स्थिती वर्णविण कोण. आडकोजी बाबांच्या आरतीमध्ये वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज फार सुंदर लिहितात. धन्य भाग्य वरखेडचे अवतारली मूर्ती असोनिया देही झाली झाली विदेह स्थिती. देही असून विदेह राहिले म्हणतात. आपलं देही असून विदेह म्हणजे राहणं म्हणजे काय, तर या देहात राहणं मात्र या संसारातून विरक्त राहणं याचं नाव म्हणजे काय, देही असून झाली विदेह स्थिती. श्री गुरु आडकोजी पूर्णदासांची माय येऊनी धावत हो आज दावी मज पाय.